श्री क्षेत्र महात्म्यामध्ये श्री पांडुरंग, श्री दत्त, श्री तुळजाभवानी माता, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट महाराष्ट्राच्या या लाडक्या देवता आहेत. श्री क्षेत्र पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच महाराष्ट्राबाहेरून हजारो लाखो भाविक दर्शनासाठी जाये असतात. या भाविकांमध्ये एकाच वेळेस पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट अशी चार ठिकाणी वारी करणारे पुष्कळ लोक आहे. या चार तीर्थस्थानांचा संगम होऊन जणू काही ती एकरूप झालेली आहेत असे भाविक लोकांना वाटते. म्हणून ये तेव्हा या तीर्थस्थानावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना स्थान महिमा, प्रेक्षणीय स्थळे, पूजा अर्चा विधी, जाण्या येण्याचा मार्ग, तेथे असलेल्या सुखसोयी इत्यादी गोष्टींचे यथोचित मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने हा छोटासा प्रयत्न. बघूया श्री गाणगापूर क्षेत्र महात्म्य. महात्म्य दर्शन. श्री गाणगापूर क्षेत्र श्री नरसिंह सरस्वतींनी आपल्या तेवीस वर्षाच्या प्रदीर्घ वास्तव्याकरता निवडले. या घटनेमागे मोठा अर्थ आहे. भीमा अमरजा नद्यांच्या संगमाच्या आसपास दोन तीन मैलांचा परिसर विविध कारणांनी पवित्र झाला आहे. पौराणिक काळातील विभूतींनी तपश्चर्या करून, यज्ञ करून आणि काही काळ वास्तव्य करून हा प्रदेश परमपवित्र आणि मंगलकारक केला आहे. या क्षेत्राचे महात्म्य समजून घेण्यास तेथील काही स्थळाचा परिचय करून घेणे आवश्यक आहे. क्षेत्र महात्म्य दाखविणाऱ्या अष्टतीर्थांची माहिती वाचकांना यापुढे दिली आहे. इतर काही प्रमुख स्थानांचा आता परिचय करून आणि ते महात्म्य आपल्या बिंबविण्यास त्या स्थळात आपण काय करावे हे पाहूया. पहिला आहे संगम आणि तेथील स्थान महात्म्य. गाणगापूर क्षेत्रात भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा संगम झाला आहे. गाणगापूर ग्रामापासून पश्चिमेस दोन मैल अंतरावर हा संगम झाला आहे. तेथे श्री नरसिंह सरस्वती नित्य स्नान करीत. अशा या ठिकाणी स्नान केल्यास यात्रिकांची पापे धुतली जातात. निर्गुण पादुकांचे दर्शन घेण्यापूर्वी संगमावर जाऊन प्रथम स्नान करावे. तसेच संगमावर नवीनच नदी काठी आंघोळासाठी घाट बांधण्यात आलेला आहे. दुसरा आहे भस्म महिमा. संगमाच्या जवळ एक लहानशी टेकडी आहे, ती भस्माने बनली आहे. भगवान परशुरामाने या ठिकाणी मोठे यज्ञ केले. या यज्ञातील विभूतीने झालेली ही टेकडी अशी पौराणिक पार्श्वभूमी या स्थळाला चिकटली आहे. श्री गाणगापूर क्षेत्राचा मुख्य प्रसाद म्हणून या टेकडीवरील विभूती यात्रेकरू नेतात. या विभूतीने आपले मनोरथ हे पूर्ण होतात अशी यात्रेकरूंना श्रद्धा आहे. तिसरं आहे संगमेश्वर मंदिर. संगमेश्वर मंदिर भीमा अमरजा नद्यांच्या संगमाजवळ आहे. हे एक जागृत स्थान असे समजतात, कारण नरसिंह सरस्वतींनी शुष्क काष्टातून जी औदुंबर पल्लवित केला तो वृक्ष या देवळासमोरच होता. संगमावर स्नान केल्यावर प्रथम संगमेश्वराचे दर्शन घेऊन मग यात्रेकरू निर्गुण पादुकांच्या दर्शनाला जातात. चौथा आहे औदुंबर वृक्ष. संगमेश्वराच्या देवळाच्या पूर्वेस हे झाड श्री नरसिंह सरस्वतींनी केलेल्या असंख्य लीलांपैकी एक लीलेशी संबंधित आहे. श्री नरहरी नावाचा नावाच्या एका ब्राह्मणाला कुष्ठरोग होता. नरहरी जेव्हा स्वामींना शरण गेला तेव्हा स्वामींनी एक शुष्क काष्ट जमिनीत रोवण्यास सांगितले. ज्या दिवशी या शुष्क काष्टाला पालवी फुटेल त्या दिवशी त्या ब्राह्मणाचा रोग जाईल असे महात्म्य सांगितले. पुढे त्या ब्राह्मणाचा खरी भक्ती बघून नृसिंह सरस्वतींनी त्या काष्टावर तीर्थ शिंपडले. लगेच त्या काष्टाला पालवी फुटली, मोठे झाड झाले. स्वामींच्या शब्दावर श्रद्धा ठेवून त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागल्यास कल्याण होते याचे हे उदाहरण आहे. महापुरात हा वृक्ष वाहून गेला आहे व त्याच ठिकाणी दुसरे औदुंबर उगवला आहे. त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापना करण्यात आलेली आहे. तेथे झाडाखाली भक्त लोकांनी गुरुचरित्र पारायण वगैरे करतात. पाचवा आहे विश्रांती कट्टा. श्री नरसिंह सरस्वतींनी आपल्या पवित्र स्पर्शाने मंगलमय केलेला हा कट्टा संगमाकडे जाताना एका शेताला लागून आहे. स्वामी संगमाला जाताना व परत येते वेळी या कट्टेवर विश्रांती घेत म्हणून याला विश्रांती कट्टा असे नाव झालेले आहे. कट्ट्याचे महात्म्य असे आहे की ज्या शेतात हा कट्टा आहे त्या शेतात पीक नेहमी उत्कृष्ट येईल. कारण भाविकांची अशी श्रद्धा आहे की गुप्त रूपाने नरसिंह सरस्वती संगमाला जातात आणि या कट्ट्यावर विश्रांती घेतात आणि अशा वेळी स्वामींची कृपादृष्टी ज्या ज्यावर पडते त्या व्यक्तीची भरभराट होते. असा आहे विश्रांती कट्टा. सहावा आहे माधुकरी महात्म्य. श्री गाणगापूर क्षेत्रात माधुकरीचे महात्म्य मोठे आहे. विदेह वृत्ती, निस्पृ निस्पृहता यांचे द्योतक म्हणून माधुकरीचे महात्म्य दत्त संप्रदायातील भक्तांनी चालवले आहे. स्वतः नरसिंह सरस्वती माध्यान्हकाळी गाणगापूर ग्रामी माधुकरीची भिक्षा घेण्यास जात असत. यावरून माधुकरीचे महात्म्य लगेच पडते. माधुकरी घालणे आणि स्वीकारणे या दोन्ही तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. भाविकांची अशी श्रद्धा आहे की अजून सुद्धा माध्यान्हकाळी नरसिंह सरस्वती माधुकरी मागण्यास गुप्त रूपाने येतात. निर्गुण पादुका महात्म्य. नेक्स्ट is निर्गुण पादुका महात्म्य. निर्गुण पादुका श्री क्षेत्र गाणगापूरचा आत्मा आहे असे म्हटले तरी चालेल. भक्तांच्या आग्रहावरून आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी नृसिंह सरस्वतींनी ठेवलेल्या या पादुका श्री नृसिंह सरस्वतींच्या अस्तित्वाचे द्योतक आहे. ज्यावेळी भीमा नदीत केळीच्या पानांवर आरूढ झालेले नरसिंह सरस्वती एकाएकी अंतर्धान पावले तेव्हा सारे भक्त परत देवळाकडे परतले. तेव्हा निर्गुण पादुकांच्या स्थानी प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती विराजमान असलेले दृश्य भक्तांनी बघितले. परमेश्वर निर्गुण निराकार आहे हे खरे अद्वैत तत्व भक्तांना पटविण्यासाठीच या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. निर्गुण पादुकांची या श्रद्धापूर्वक भक्ती कित्येकांची दैन्य दुःख संकट दूर झाली आहेत असे पुष्कळ दाखले आहेत. या पादुकांना केशर कस्तुरीचा लेप लावतात, पाण्याचा स्पर्श करीत नाही. हाच तो श्री नरसिंह सरस्वती मठ म्हणजेच दत्त मंदिर होय. श्री क्षेत्र गाणगापूर येथील प्रमुख ठिकाणे: अमरजा नदी, औदुंबर घाट, संगम मंदिर, संगमेश्वर मंदिर, नाना महाराज धर्मशाळा, भस्माचा डोंगर, विश्रांती कट्टा, गुळवणी महाराज मठ, स्कूल, चिदानंद धर्मशाळा, वडमपल्ली धर्मशाळा, केशव मंदिर, गणेश मंदिर, तापडिया मंदिर, दत्त मंदिर, कल्लेश्वर मारुती मंदिर, बस स्टँड, गोरे धर्मशाळा, police station, water tank, I B, Shri Jiveshwar विश्रांतीगृह, अन्नदान ट्रस्ट म्हणजेच मोफत जेवण, नवगृह मंदिर, शिवदत्त धाम, Sangam lodge, Gurudatt lodge, Om Datta Ashirwad lodge, Dandavate Math, Shankargiri Math, Saibaba मंदिर, सरकारी यात्रा निवास, प्राथमिक उपचार केंद्र, दवाखाना, भक्त निवास, इतर बरेच मठ व धर्मशाळा आहेत. हे सर्व मुख्य रस्त्यावर आहेत. पुजारी, मुख्य मंदिराशी संबंध असणारे उपाध्याय लोक यात्रेकरूंना माहिती पुरवतात, आपल्याकडे राहण्याची सोय करतात आणि पूजा वगैरे उत्सव, माधुकरी इत्यादी बाबत सोय करून देतात. गुरुवारी बाजार भरतो. वाचनालय, पोस्ट ऑफिस, पोलीस कचेरी, पुस्तकांची दुकाने, फोटे फोटो इत्यादी दुकाने आहेत. गावखेडे असले तरी सोयी आहेत. Bank State Bank of high Hyderabad असल्यामुळे यात्रेकरूंना अधिक सोय प्राप्त झालेली आहे. इथं काही माहितीपत्र दिलेलं आहे जे आपल्याला गाणगापूरला गेलेलं माहीत असावं म्हणून. पंचोपचार पाच रुपये आहे, रुद्राभिषेक सात, अलंकार पूजा पंधरा, अलंकार महापूजा एकवीस, लघुरुद्राभिषेक पस्तीस, साधी पालखी मिरवणूक साठ प्लस सहा इक्वल टू सहासष्ट, महारुद्राभिषेक पंचेचाळीस, पयोत्सव दोनशे एक प्लस वीस दोनशे एकवीस, कल्याण उत्सव तीनशे एक प्लस तीस तीनशे एकतीस, श्री गणपती अथर्वशीर्ष अकरा, केशवलेपन म्हणजे महापूजा आणि पालखी केल्यास पंधरा, जावळ पाच, मुंजीबंधन अकरा, मुक्तद्वार प्रयोजन दहा, सततधारा अभिषेक अकरा, विवाहविधी एकतीस. प्रत्येक पूजेचे कराबरोबर जीर्णोद्धार फंडाचा एक रुपया व सरचार्ज तिकीट घ्यावे लागेल. श्रींचे पूजेसंबंध मनी ऑर्डर वगैरे काही रक्कम पाठवल्यास आपले नावे पूजा करून प्रसाद पाठविण्यात येईल. देवस्थान सोने, चांदी, कपडे, भांडी, पात्रे वगैरे देणगी देणे असल्यास देवस्थान ऑफिसात नोंद करून पावती घ्यावी. देवस्थान जीर्णोद्धारास रुपये पाचशे अगर त्याहून जास्त रक्कम दिली त्याचे नाव संगम संगमरवरी शिलेवर कोरण्यात येते. सर्व दत्तभक्तांनी जीर्णोद्धार कार्यात शक्य तो सक्रिय हस्ते परहस्ते मदत करून श्री सेवेचे श्रेय घ्यावे. कोणताही अभिषेक करण्यासाठी अथवा जावळ मुंजीबंध, विवाह, मुक्तिद्वारा प्रयोजन इत्यादींसाठी आपले उपाध्याय पुजारी यांच्यामार्फत देवस्थान ऑफिसात कर भरून पावती घ्यावी. अशा प्रकारे इथे बरेच माहिती दिलेली आहे. म्हणजे गाणगापूर रोड स्टेशन, ज्या प गाड्या आहे, एस टी स्टँडपासून कुठे कुठे गाड्या आहे ती माहिती दिलेली आहे. आता बघूया अष्टतीर्थांची माहिती. श्री क्षेत्र गाणगापूर तेथील आठ तीर्थांमुळे अधिकच पवित्र झाले आहे. ही तीर्थ म्हणजे पवित्र स्थाने आहेत. तेथे स्नान केल्याने यात्रेकरूंचे पाप धुवून जाते आणि त्यांना विशिष्ट फळ मिळते असा त्या तीर्थाचा महिमा आहे. षटकुल तीर्थ हे तीर्थ प्रयाग तीर्थ समान आहे. जालंधर नावाचा एक राक्षस जेव्हा फार माजला होता, त्याच्या नाशाच्या प्रयत्नात देवांना मरण आले. त्यांना जिवंत करण्यास जे अमृत पाठवले त्यातील काही भाग खाली पडला, त्यातून अमरजा नदीचा प्रवाह निर्माण झाला. ते आहे षटकुल षटकुल तीर्थ. ओके. दुसरं आहे नरसिंह तीर्थ. या तीर्थात प्रथम स्नान करावे, नंतर संगमेश्वराची पूजा करावी. असे केल्यास श्री शैल्य मल्लिकार्जुनाची सेवा केल्याचे पुण्य मिळते. तिसरं आहे भागीरथी तीर्थ. हे तीर्थ मणिकर्णिके समान आहे. भारद्वाज गोत्रातील एका ब्राह्मणाच्या प्रार्थनेनुसार श्री शंकराचे येथे गुप्त वास्तव्य झाले. तेथे एक लिंग उद्भवले. शिव उपासक भक्त येथे काशी यात्रेचे विधी करतात. चौथा आहे पापनाशी तीर्थ. हे तीर्थ पाप विमोचक आहे. या तीर्थात स्नान केल्यास कुष्ठरोग जातो असे म्हणतात. नरसिंह सरस्वतींच्या पूर्वाश्रमीच्या भगिनींचा कुष्ठरोग येथे स्नान केल्याने गेला. कोटी तीर्थ. या तीर्थाच्या ठिकाणी स्नान करून दान केल्यास कोटी दान केल्याचे पुण्य मिळते. रुद्रपाद तीर्थ. हे तीर्थ गाय तीर्थ समान आहे. येथे श्राद्धविधी करतात. येथे विष्णुपद आहे. चक्रतीर्थ. हे द्वारावती तीर्थ समान आहे. येथे अस्थि विसर्जना करतात. येथे विसर्जित केलेल्या अस्थि चक्राकार होतात. मन्मथ तीर्थ. या तीर्थजवळ कल्लेश्वराचे देऊळ आहे. हे तीर्थ गोकर्ण क्षेत्रातील महात्म्य दाखवणारे आहे. या तीर्थात स्नान करून कल्लेश्वर पूजा केल्यास महाबळेश्वराची सेवा केल्याचे फळ मिळते. श्री क्षेत्र गाणगापूर येथे चालणारे नित्यक्रम. नित्यक्रम तीन भाग आहेत. पहाटे तीन ते सहा पर्यंत चालणारे, दुसरं आहे माध्यान्ह वेळी म्हणजे बारा ते दीड पर्यंत चालणारे आणि तिसरं आहे संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ पर्यंत चालणारे असे नित्यक्रम तीन विभागात आहे. पहिला आहे पहाटे तीन वाजता काकड आरती होते. नंतर महापूजा, विसर्जन, अभिषेक, निर्गुण पादुकांना कस्तुरी लेपन, गणपती, औदुंबर, अस्वस्थ, नरसिंह वगैरे देवतांची पूजा, आरती, तीर्थप्रसाद वितरण. दुसरं आहे माध्यान्ह काळी आरती, नैवेद्य व माधुकरी मागणी. संध्याकाळी तिसरं आहे संध्याकाळी पूजा, आरती, इंदुकोटी वगैरे नित्यस्तोत्र, आरती, औदुंबर, अस्वस्थ इत्यादींना आरती, मंत्रपुष्प, विडा, शेजारती वगैरे प्रत्येक रोजी पालखी होते. देवळाभोवती तीन वेळी पालखी फिरते. त्याशिवाय कोणी इतर दिवशी पालखी उत्सव करविला तर पालखी निघते. आता बघूया वार्षिक उत्सव. गाणगापूर क्षेत्र नित्य सुमंगल क्षेत्र समजले जाते. रोज चालणारे कार्यक्रम सुदीर्घ आणि विविध असतात. शिवाय वर्षभर सारखे उत्सव चालू असतात. वर्षाच्या प्रत्येक महिन्यात येथे उत्सव होतो असतो. चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी निर्गुण पादुकांना केसर, कस्तुरी, अष्टगंधाचे लेपन करतात. पंचांग आणि रात्री पालखी होते.
वैशाख शुद्ध पंचमी. श्री गाणगापूर क्षेत्र महात्म्य खूप मोठं आहे. आता आपण भाग दुसऱ्यामध्ये आपण वार्षिक उत्सव आणि दत्तगुरूंचे जे काही पद आहे, पहिले पद पालखी बसल्यानंतर म्हणायची करुणा त्रिपदी, सगळ्या गोष्टी आहे. जे काही वार्षिक उत्सव केले जातात ते सर्व भाग दोनमध्ये बघू. भाविक भक्तांनो, चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त. धन्यवाद.